बघा, हे मुंबईला आले तर हे. अरे काय पागल आहेस का काय का काय कपडे सरतीस हा?
अहो, तुम्हाला म्हटलं होतं मी तुमची तुम्ही बॅग भरा म्हणून. जास्त आता नाटकं करू नका. आले ते तसले नाईट कपडे. हे बघा.
हे ह्याला तरी ह्याला तर आणायचे ना कपडे.
हे बघा, हे असले नाईट कपडे घालून आले ते आणि मला म्हणते ते कपडे घे म्हणून. कसे घ्यायचे हो कपडे?
हे काय आहे काही?
माझं भरायचं का तुमचं भरायचं?
चड्डी आणलंस त्याला खुशालच.
मुंबईला चड्डीवर असते म्हणून आम्ही तिथूनच चड्डी घालून आणले मी त्याला.
अगं ते बरगुडे असतात ग.
मग ही उभी बरमोडाच आहे की.
टीव्हीवर येता ना तुम्ही?
हा.
तुम्ही टीव्हीवर येता ना मोबाईल मध्ये?
हा हा.
बघतो ना तुम्हाला.
हा.
हा का?
चांगलं करता.
धन्यवाद धन्यवाद.
Thank you.
तुमचेच फॅमिली ना हे येतात ना टीव्हीवर?
हा.
माहिती आहे ना.
हा.
खायचं, खात राहायचं फक्त बस, दुसरं काय नाही.
हा.
खाणे का पिणे का.
मटन चिकन असेल तर खायचं.
हा.
हा. तर बघा कुठं कुठं ओळखीला मुंबईमध्ये अक्षरशः हिला ओळखीलंय.
एका तर एक नमुने आमच्या गाडीत आहेत. ही माझी मम्मी चप्पल विसरून आली ती चालली हॉटेलमध्ये पुण्यामध्ये. आम्ही एक शिव शिव
कोणत्या हॉटेलात? तिथं?
राहिली चिकुल होता मम्मी बाहेर सोडली, नवीन चप्पल होती.
आयो, अवघड आहे रे बाबा.
आमच्या घरापासून चिखल होता ते चपलीला तिथे त्या हॉटेलमध्ये सगळ्या चिखल पडायला म्हणून तिने बाहेर सोडली, तरी येताना घालूनच आली नाही, तशीच आली.
हे आमची मुंबई.
नवीनच.
आ
फोटो घेता जरा.
हा, घ्या ना, घ्या घ्या घ्या.
घ्या, तुम्ही पण या ना इकडे. हो मिस्टर, तुम्ही करते ना मिस्टर आणि
तर हे आहेत आमचे मुंबईमध्ये भेटलेले फॅन.
हो हो हो.
हो काढा.
या तुम्ही पुढं.
भजी खाता का?
नाही भजन.
ए सारखी चिकन मटन खाणारी माणसं,
तुम्ही कुठले आहेत?
हा.
<laughs>
सासू आणि सासऱ्याला हैराणच करून टाकलं.
तर मुंबईमध्ये आम्हाला हे भेटलेत, आम्हाला ह्यांनी ओळखलं मुंबईमध्ये.
हा.
कसे आहेत आमचे व्हिडिओ?
नाही, खरंच छान आहे, मस्तच आहे.
नाही, व्हिडिओ मस्त आहे.
चांगले आहेत.
फ्रेश कमाल करता.
आम्ही बघतो ना, सांगतो काय.
ते दुसरे एक दे ती परी परी.
लोक तरी पण लोक आम्हाला नाव ठेवतात, काय म्हणणं आहे तुमचं?
नाही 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 नाही, एकदम मस्त एकदम मला तर आवडलं ते.
हा, ते एक आहे दोघांचा हा, घडी घडी खाताय
चांगले आहेत?
तुमच्यापेक्षा जास्त यांचं काम मला जास्त आवडलं, कारण काय माहिती सारखे खात असतात.
पिताय. हा.
कोंबडी चोर हे कर ते कर.
ते काही इथं बी खायला आलेत आता.
नाही, खरंच राहू द्या, तुमचं चांगलं होऊ द्या.
नाही, चांगलं होईल, चांगलं होईल.
असंच आनंद आनंद होऊ द्या.
चालेल, ओके.
बस, टेन्शन नाही. आता कुठे फिरायला?
हो, मुंबईला चाललो.
बरं झालं.
हा.
आम्ही कोल्हापूर, आम्ही मुंबईचेच आहे.
हा हा.
आम्ही कोल्हापूर केलं, पंढरपूर केलं, अजून बॅग बी घ्या गाडीमध्ये.
हम्म हम्म.
तुम्ही या ना.
हा.
अजून हे अक्कलकोट केलं आणि आता झालं मुंबईला.
दोघं जण.
हा, आम्ही दोघं.
हा, दोघं नवरा कोरोना वर्षांना काढायचं तर कामधंदे सोडून, त्यांचे कॉलेज बिलेज सोडून वाटलं व्हायची.
हा.
तुम्ही ते हे करता
मग चला.
चांगलंय आपलं दोघच निघायचं फिरायला.
ना, तो जरा तुमच्या चेहऱ्यावर जरा थोडं पण हे नाही होत,
हा, मग काय. नाही, आमची पोरं पण म्हणतात, मामा गर्दी असला आम्हाला नको.
हा.
त्याच्यामुळे जरा बरं वाटतं.
हा
गर्दी राहताय तुमचं बाळ छोटं, आमची मोठी आहे.
कारण काय तुम्ही सासऱ्याला हे करता, मला चिकनच पाहिजे, मला मटनच पाहिजे, मी त्याशिवाय जेवणारच नाही.
हा. <laughs>
ते मामा येतात खायला वगैरे,
ते खरं बरं वाटतं.
हा.
हे पण हे कधीतरी दिसतं, पण
खरंच मजा दाखवतात.
हो.
हे जास्त करून हेच असतं. चला येऊ काय?
चला चला,
ओके ओके, या.
ही चप्पल
येतो येतो. होऊ द्या असं
हा, चला हो ताई.
विसरून आली.
चांगलं होऊ द्या, आनंद.
हो हो हो. ही चप्पल विसरून आली, आता बिना चप्पलीच हिंडतो मुंबईमध्ये.
तर बघा मुंबईमध्ये सुद्धा आमच्या ओळखी आहेत भरपूर.
हे माणूस कपडे विसरून आले ते. मी मी पावडरचा डबा विसरून आले. आता आम्हाला सगळी शॉपिंग करायची, चला सगळं घेऊन.
बाई तिथं अगं नवीन चप्पल होती ना माझी, एकदाच घालून आली ती.
नवीच आहे.
येताना घेऊ आपण.
तिकडूनच जायचंय का?